नमस्कार विद्यार्थी मित्रो, आमचे YouTube channel Science and Education Corridor यामध्ये आपले सर्वांचे स्वागत. B.Ed CET 2025 या अनुषंगाने आपण व्हिडिओ पाहत आहोत. आपल्या B.Ed CETतील घटक म्हणजेच सामान्य ज्ञान यातील उपघटक आपण पाहणार आहोत. मागील व्हिडिओमध्ये आपण दोन घटक पाहिलेले आहेत. आता पुढील तीन घटक आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहूया. तत्पूर्वी आपण जर आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर कृपया या चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच व्हिडिओ आवडल्यास नक्कीच मित्रपरिवारामध्ये शेअर करा, जेणेकरून त्यांनाही B.Ed CETचे प्रिपरेशन करण्यासाठी मदत होईल. पहिले दोन उपघटक म्हणजेच स्थानिक पातळीवरील प्रश्न म्हणजेच राज्यस्तरावरील प्रश्न व नॅशनल पातळीवर म्हणजेच राष्ट्रीय स्तरावरील प्रश्न आपण पाहिलेले आहेत. आज आपण इंटरनॅशनल तसेच सायन्स अँड टेक्नॉलॉजी या घटकातील प्रश्न पाहूया. विद्यार्थी मित्रो, आपल्या B.Ed CETला 3 ते 4 फुल फॉर्म विचारले जातात. तर आंतरराष्ट्रीय घटक यातून विचारलेला हा पहिला फुल फॉर्म, WTCचे पूर्ण रूप काय आहे? तर WTC या संज्ञेचे पूर्ण रूप world trade centre. Option 3 correct उत्तर होय. अमेरिकेचे सध्याचे राष्ट्राध्यक्ष कोण आहेत? ऑप्शन 4 जो बायडन आपलं करेक्ट उत्तर होय. आंतरराष्ट्रीय पातळीवरील पुढील प्रश्न विद्यार्थी मित्रो, नाईल नदी किती देशातून वाहते? तर ऑप्शन 1 नाईल नदी ही 11 देशातून वाहते. जगातील सर्वात लांब असणारी नदी 6500 किलोमीटर इतकी तिची लांबी होय. पुढचा प्रश्न, जागतिक आरोग्य दिन कोणत्या दिवशी साजरा करतात? तर ऑप्शन 3 7 एप्रिल रोजी जागतिक आरोग्य दिन साजरा केला जातो. WHO ज्याला आपण हू म्हणत असतो त्याद्वारे हा दिन साजरा केला जातो. पुढचा प्रश्न, मॅकमोहन रेषा कोणत्या दोन देशादरम्यान आहे? तर ऑप्शन 3 चीन व भारत या दोन देशादरम्यान आपल्याला मॅकमोहन रेषा पाहायला मिळते. ख्रिश्चन धर्मियांचा पवित्र ग्रंथ कोणता? तर ऑप्शन 4 बायबल हा ख्रिश्चन धर्मियांचा पवित्र ग्रंथ होय. कोणत्या देशात एकही नदी नाही? तर ऑप्शन 4 सौदी अरब या देशात एकही नदी नाही. पुढचा प्रश्न, चंद्रावरून दिसणारी पृथ्वीवरील मानवी कलाकृती कोणती? म्हणजे कोणती कलाकृती आपल्याला चंद्रावरून पाहायला मिळते, चंद्रावरून पाहता येते किंवा दिसते? तर ऑप्शन 3 चीनची भिंत The Great Wall of China correct उत्तर होय. व्हिडिओ आवडत असल्यास नक्कीच लाईक करा, मित्रपरिवारामध्ये शेअर करण्यास विसरू नका. पुढचा प्रश्न, जगातील सर्वात लांब साप कोणता? तर ऑप्शन 1 ॲनाकोंडा, जो की अजगर या गटात येणारा साप आहे, तर तो जगातील सर्वात लांब साप. तर ब्लॅक मम्बा, कोब्रा आणि आपल्याकडे आढळणारा म्हणजे महाराष्ट्रात आढळणारा घोणस हे तीनही विषारी जातीचे साप आहेत. ॲनाकोंडा विषारी नाही, तो अजगर आहे. पुढचा प्रश्न, ब्रिक्समधील आय या अक्षराचा अर्थ काय आहे? ब्रिक्स एक संघटना आहे, तर ऑप्शन 2 इंडिया हा आयचा अर्थ होय. पुढचा उपघटक विद्यार्थी मित्रो, विज्ञान आणि तंत्रज्ञान यातून 3 प्रश्न आपल्याला विचारले जातात आणि नेहमीप्रमाणे 3 प्रश्न 3 गुण हे याचं सूत्र होय. CV Raman हे नाव कोणत्या क्षेत्राशी निगडीत आहे? तर ऑप्शन 3 भौतिकशास्त्र, त्यांना भौतिकशास्त्रातील नोबेल पारितोषिक मिळालेलं आहे, तर ऑप्शन 3 भौतिकशास्त्र करेक्ट उत्तर होय. पुढचा प्रश्न, पिल्लांना जन्म देणाऱ्या प्राण्यास काय म्हणतात? म्हणजे डायरेक्ट पिल्लांना जन्म देणाऱ्या व दूध पाजणाऱ्या प्राण्यांना आपण जरायू म्हणजेच इंग्रजीमध्ये आपण त्याला मॅमल्स असं म्हणत असतो. तर अंडज प्राणी म्हणजे जे अंड्यामधून पिल्लांना जन्म देतात, म्हणजेच अंडी देतात, अंडी उबवतात आणि त्यातून पिल्ले बाहेर येतात, ते अंडज प्राणी होय. ऑप्शन 2 जरायूज आपलं करेक्ट उत्तर आहे. कोणत्या जीवनसत्वाअभावी स्कर्वी नावाचा रोग झालेला आपल्याला पाहायला मिळतो? तर ऑप्शन 2 जो आहे क जीवनसत्वाअभावी आपल्याला हा रोग झालेला पाहायला मिळतो. तर ड जीवनसत्वाअभावी मुडदूस नावाचा रोग होत असतो, म्हणजेच ब्रिटल बोन. त्यानंतर ब जीवनसत्व जर अभाव असेल तर बेरीबेरी व अजीवनसत्वाच्या अभावी आपल्याला रातांधळेपणासारखे रोग उद्भवलेले पाहायला मिळतात. क जीवनसत्व स्कर्वी हे आपण लक्षात ठेवावे. प्रकाशाचा वेग किती असतो? प्रकाशाचा वेग आपल्याला प्रति सेकंद सांगायचा आहे, तर ऑप्शन 4 3 लाख किलोमीटर प्रति सेकंद प्रकाशाचा वेग आपल्याला पाहायला मिळतो. तर चंद्राचा आणि पृथ्वीचा अंतर आपणास माहीत आहे 3,84,000 किलोमीटर, तर जवळपास 1.25 सेकंदामध्ये आपण चंद्रावर प्रकाशाच्या वेगाने पोहोचू शकतो. पुढचा प्रश्न, पेनिसिलिन इंजेक्शनचा शोध कोणी लावला? तर ऑप्शन 3 अलेक्झांडर फ्लेमिंग. इथे आपल्याला फक्त फ्लेमिंग दिलेलं आहे म्हणून आपलं फ्लेमिंग उत्तर होय, किंवा ए फ्लेमिंग असंही दिलेलं असतं, तर ते एकच आहे. पेनिसिलिनचा शोध फ्लेमिंग करेक्ट उत्तर होय. संगणकाचा शोध, संगणक म्हणजेच कम्प्युटर, कम्प्युटरचा शोध कोणी लावला असा हा प्रश्न. ऑप्शन 4 चार्ल्स बॅबेज करेक्ट उत्तर होय.
विमानाचा शोध कोणी लावला? विद्यार्थी मित्रो, विज्ञान व तंत्रज्ञान या घटकातून आपल्याला एक किंवा दोन प्रश्न आपल्याला शोध व संशोधक यावरती विचारलेले पाहायला मिळतात. ऑप्शन 2 राईट ब्रदर्स ज्यांना आपण म्हणतो, राईट बंधू यांनी विमानाचा शोध लावला. पाण्याचे रेणुसूत्र म्हणजेच केमिकल फॉर्म्युला म्हणू आपण त्याला. केमिकल फॉर्म्युला काय आहे? तर ऑप्शन 3 H2O हा पाण्याचा रेणुसूत्र आहे. तर KCl आपल्या परिचयाचा आहे, ते सेंधव मीठ आहे. NaCl table salt म्हणजे आपण जे घरी नेहमी वापरतो ते मीठ आहे. आणि NaOH म्हणजे सोडियम हायड्रॉक्साईड हा एक बेस आहे. तर ऑप्शन 3 H2O पाण्याचं रेणुसूत्र होय. पुढील प्रश्न, रक्तगटाचा शोध कोणी लावला? तर ऑप्शन 2 लँडस्टीनर यांनी रक्तगटाचा शोध लावला. कोणत्या रक्तगटाचे रक्त सर्वांना चालते म्हणजेच सर्वदाता आपण म्हणूया. कोणता रक्तगट आहे जो सगळ्यांना रक्त देऊ शकतो? तर ऑप्शन 3 रक्तगट ओ हा सर्वांना रक्तगट सर्वांना रक्त पुरू शकतो, म्हणजे कोणत्याही रक्तगटाला ते रक्त चालतं, परंतु ज्यावेळेस ओला रक्त घेण्याची वेळ येते त्याला मात्र कुठल्याही गटाचं रक्त चालत नाही, ते ओ रक्तगटच त्याला चालतं. पुढचा उपघटक तो म्हणजेच इतिहास. तर इतिहास या उपघटकावर आपल्याला 3 प्रश्न विचारले जातील, त्यातून तीन प्रश्न 3 गुण ही जी आपली सूत्र आहे, फॉर्म्युला आहे तो कायम आहे. छत्रपती शिवरायांचा राज्याभिषेक कोणत्या किल्ल्यावर झाला होता? तर ऑप्शन 2 स्वराज्याची जी राजधानी आहे रायगड, रायगड किल्ल्यावर छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक झाला. पुढचा प्रश्न, मुंबई ठाणे रेल्वे केव्हा धावली? वर्ष सांगायचे फक्त. तर ऑप्शन 2 1853 साली मुंबई ठाणे रेल्वे धावली. छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म कधी झाला? तर 19 फेब्रुवारी 1630 रोजी छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म झाला. ऑप्शन 2 आपलं करेक्ट उत्तर होय. भारतातील प्रथम महिला शिक्षिका कोण? ऑप्शन 3 सावित्रीबाई फुले करेक्ट उत्तर होय. पीपल्स एज्युकेशन सोसायटीची स्थापना कोणी केली? तर ऑप्शन 3 डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी पीपल्स एज्युकेशन सोसायटीची स्थापना केली. पुढचा प्रश्न, 1857चे भारतीय स्वातंत्र्य समर हा ग्रंथ कोणी लिहिला? तर ऑप्शन 4 विदा सावरकर यांनी हा ग्रंथ लिहिलेला आहे.
भूदान चळवळ कोणी सुरू केली होती? तर भूदान चळवळ विनोबा भावे यांनी सुरू केली. व्हिडिओ आवडत असल्यास नक्कीच लाईक करा, मित्रपरिवारामध्ये शेअर करण्यास काहीच हरकत नाही. स्वामी विवेकानंद यांचे गुरु कोण? तर ऑप्शन 3 रामकृष्ण परमहंस हे स्वामी विवेकानंदांचे गुरु होय. दिल्लीचे पूर्वीचे नाव काय होते? ऑप्शन 1 इंद्रप्रस्थ हे दिल्लीचे पूर्वीचे नाव होय. पुढचा प्रश्न, छत्रपती शिवाजी महाराजांची समाधी शोधून सर्वप्रथम शिवजयंती कोणी साजरी केली? ऑप्शन 2 महात्मा फुले यांनी छत्रपती शिवाजी महाराजांची समाधी शोधून सर्वप्रथम शिवजयंती साजरी केली. अशा प्रकारे विद्यार्थी मित्रो, आपली प्रश्नावली 30 प्रश्नांची इथे संपते. पुढील उपघटक भूगोल हा आपण पुढील व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी आमच्या चॅनलला ट्यून राहा, चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक करा. लवकरच भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.